या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. श्रावणमास निमित्त श्री जागृत मारुती मंदिरात धार्मिक कार्यक्रम. गौडगाव बुद्रुक तालुका अक्कलकोट येथील श्री दक्षिणमुखी श्री जागृत मारुती मंदिरात श्रावणमास निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमासह भजन, कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. शनिवार व मंगळवार या दिवशी सकाळ ते रात्री उशिरापर्यंत श्री मारुती अन्नछत्र मंडळात महाप्रसाद चालू राहणार आहे. अन्नदान सेवेत सहभाग घेणाऱ्यांनी मंदिराच्या विश्वस्त यांच्याशी संपर्क साधावा अशी माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. हेमाडपंथीय रामदास स्वामी स्थापित श्री जागृत मारुती मंदिर हे दक्षिणमुखी आहे. विशेष अकरा शनिवार व मंगळवार मारुतीचं दर्शन केल्यास मनातील इच्छा, आकांक्षा व शारीरिक पीडा दूर होते अशी दृढ श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. येणारे प्रत्येक श्रद्धाळू भक्ताकडून मारुतीस रुद्राभिषेक केला जातो. त्यामुळं येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या लक्षणीय आहे. गौडगावच्या जागृत मारुती मंदिरात महिनाभर चालणाऱ्या श्रावण मास निमित्त मंदिरात रात्री सात ते एक वाजेपर्यंत भजन, कीर्तन यांच्यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जाणार आहेत. पहाटे चार वाजताच्या पासून मारुतीस महारुद्राभिषेक, अभिषेक, नवग्रह पूजा, शनिपूजा व होम हवन यज्ञाचा कार्यक्रम होणार आहे. राज्य व परराज्यातून येणाऱ्या भावी भक्तांना दर्शनाची सुलभ सोय व्हावी म्हणून योग्य ती खबरदारी मंदिर समितीकडून घेतली जाणार आहे. तसेच येणाऱ्या प्रत्येक भाविकांना मंदिर समितीकडून हनुमान चालिसा देण्याची सोय केली आहे. मंगळवार व शनिवार दुपारच्या महाआरतीमध्ये रांगेत प्रथम उभा असणाऱ्यांना आरतीचा मान मिळणार आहे. नवसाला पावणाऱ्या या मंदिराची महती राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्यानं महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व देशभरातून भाविक मोठ्या संख्येने दाखल होण्याचा अंदाज आहे. महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमात भक्तांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून सर्व परीने सुख सुविधा व व्यवस्था करण्यात येते. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी गौडगाव अन्नछत्र मंडळात सकाळी सात ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत महाप्रसाद दिला जाणार आहे. तरी मारुती भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी केलं. अन्नदान व समाजकार्याची मारुती सेवा आपल्या कृपाआशीर्वादानं सुरू आहे. मारुती कार्यात मोलाचं सहकार्य करून देणगी रूपानं अन्नछत्रास आपले आशीर्वाद मिळावेत. अन्नदान सेवेस व चाललेल्या समाजकार्यात सढळ हातानं सहकार्य करून या मारुती सेवेत सहभागी व्हा. दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव या दूरध्वनी क्रमांकाशी संपर्क साधावा.
दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण मास प्रारंभ होणार आहे. या श्रावण मासानिमित्त दररोज ठीक पाच वाजता श्री महारुद्राभिषेक होणार आहे व दर मंगळवारी, दर शनिवारी होम हवन नवग्रह पूजा होणार आहे व दररोज ठीक सात वाजता भजनांचा कार्यक्रम सुद्धा आयोजन केलेले आहे. येथे आलेल्या भक्तासाठी भक्त निवासाची सोय आहे व अन्य क्षेत्रामध्ये महाप्रसादाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. येथे अकरा मंगळवार किंवा अकरा शनिवार केल्याने भक्ताची मनोकामना पूर्ण होतो, मानसिक शांती समाधान मिळतो. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनी अमावस्या आहे. या शनी अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, गजलक्ष्मी पूजा व विविध प्रकारचे पूजा सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.